नमस्कार, सुप्रभात, गुड मॉर्निंग. मी गणेश शिंदे, आपण पाहता G Marathi news. बातमी म्हणजे पारदर्शकता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी भारतरत्न अ, पुरस्कार घेतला आणि ज्यांनी राज्याची राज्य- राज्यघटना घे- लिहिली, आज त्यांचे एकशे तेहतीसावे अ, जयंती आहे. या संदर्भात या ठिकाणी सर्व भीमा या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी येत असतात. अ, पुतळा पार्क या ठिकाणी आहोत. या ठिकाणी सर्व पदाधिकारी या ठिकाणी येतात. सकाळी सात वाजून चाळीस मिनिटांनी न- बार्शी नगरपालिकेकडून या ठिकाणी अभिवादन करण्यात आलं, जे की शासकीय अ, आपण अभिवादन म्हणतो. तसेच तहसीलदार साहेब, आमदार साहेब किंवा बरेच पदाधिकारी या ठिकाणी येत असतात. दिवसभर या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी लोक येत असतात. तसेच काही लोक पारंपरिक अ, दृष्ट्यानुसार काही अ, वाटप देखील खाण्याचं क- करत असतात. तसेच आपल्याबरोबर अ, बाबासाहेब आहेत, त्यांनी अ, त्यांचा एक स्टॉल आहे या ठिकाणी. नमस्कार.
नमस्कार.
अ, तुमचा कशाचा स्टॉल आहे?
आमचा ॲपल ज्यूस म्हणून दरवर्षी सालाबादप्रमाणे पाच वर्ष आम्ही सतत हे स्कीम राबवतो की उन्हाळ्याचे दिवस असतात, लहान मुलं असतात, तहान लागलेली असते, पाण्याची सोय नसते, त्यामुळं आम्ही पाणी बॉटल, ज्यूस वाटप हे दरवर्षी करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त हा आमचा स्पेशल उपक्रम असतो. माझे संस्थेचे सगळे पदाधिकारी, मी स्वतः अध्यक्ष आहे आणि आमचा सगळा स्टाफ सकाळी सात ते रात्री चारपर्यंत आम्ही सगळेजण इथं असतो. आणि जेवढे आतापर्यंत पुतळ्याला जे अभिवादन करायला येतात लोक, त्यांना सर्वांना आम्ही ज्यूस पुरवतो. हे आमचं दरवर्षी ठरलेलं असतं आणि सतत असंच राहणार.
किती वर्ष झालं तुम्ही ही परंपरा?
एक सहा वर्ष झालं आमचं हे चालू आहे. सहा वर्ष आमचा उपक्रम चालू आहे.
उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळं यांनी या यावर्षी अ, ज्यूसचं अ, आयोजन केलेलं आहे. सर्वांना विनंती आहे की अ, दिवसभर उन्हाचा कडाका चालू आहे, तर या ठिकाणी ज्यूस यांनी आयोजन केलं आहे. त्याचं देखील अभिवादन करण्यासाठी येतात त्यांनी, मी देखील या ठिकाणी अभिवादन केलेलं आहे. कॅमेरामॅन समी गणेश शिंदे, G Marathi news, Barshi.